आज आपण दिवाळी स्पेशल खमंग तिखट पुऱ्या कशा बनवायच्या ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. आता रेसिपी कशी बनवायची त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा किंवा संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण दिवाळी स्पेशल तिखट पुरी कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि पुऱ्या पहा आपल्या एकदम मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी पाहायची आहे ना तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारी बेल घंटासुद्धा दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच नवीन दिवाळीच्या फराळाच्या नवनवीन नोटिफिकेशन येत राहतील. आज आपण आहे ना पाहुण्यांसाठी मस्त नाश्त्यासाठी तिखट पुरी बनवणार आहोत. त्यासाठी हे पहा मी इथे मिरच्या घेतलेल्या आहेत भरपूर अशा, हे तिखटवाल्या आहेत आणि मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं, भरपूर अशी फ्रेश कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक वीस पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. पहा याचं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. आता तुम्हाला किती तिखट पुऱ्या बनवायच्या त्याच्यानुसार तुम्ही हे सर्व साहित्य घेऊ शकता. हे पहा त्या वाटणामध्ये ना मी एक चमचा जिरा आणि एक चमचा ओवा पण घेतलेला आहे. हे पण आपल्याला मस्त असं मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. पहा आता तिखट पुऱ्या बनवण्यासाठी इथे मी पीठ घेतलेलं आहे आणि हे वाटण बनवून घेतलेलं आहे. आता हे पीठ मी कसं बनवले पहा, तर ज्वारी आणि गहू आणि डाळ याचं मिक्स मिक्स दळण करून दळून आणलेलं आहे. अगदी हे पीठ जर असं बनवलं ना तर एक सहा महिने आरामशीर टिकतं. आता हे पीठ चाळलेलं आहे, आता आपण यामध्ये मळून घेऊ. आता आपण ह्यामध्ये ना चवीपुरती हळद रंगासाठी टाकलेली आहे. पहा हळद टाकल्यामुळे ना आपल्या या तिखट पुऱ्यांना ना एकदम मस्त अशी चवसुद्धा येते आणि दिसायलासुद्धा पुऱ्या आहेत ना एकदम मस्त सुबक अशा दिसतात. तर अशा पद्धतीने ना मी आता पीठ मळून घेणार आहे. तर हे पहा मी याच्यामध्ये ना पाणी घालून घेतलेलं आहे आणि जेवढं आपल्याला तिखट पुऱ्या बनवायच्यात ना तेवढं पीठ आहे ना आपल्याला असं टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित असं मीडियम कन्सिस्टन्सीचं मळून घ्यायचं. लई पातळ पण नाही आणि लई घट्ट पण नाही. आपण जसं पुऱ्याला पीठ मळतो ना त्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. पहा आता पाणी घातलेलं आहे. आता असं थोडं थोडं कालवत कालवत पाणी ओतत ओतत मळून घेणार आहे मी पिठाचा गोळा. आता त्यामध्ये ना आपल्याला थोडंसं तीळ घालून घ्यायचं आहे. तिळामुळे ना एकदम मस्त अशा आपल्या ह्या कोंडोळ्यांना किंवा तिखट पुऱ्यांना चव येते. पहा हे पहा मी आता आहे ना अशा पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे. पहा मस्त. आणि थोडीशी आपल्याला पिठी लागणार आहे तर मी घेतलेली आहे आणि तळण्यासाठी तेल लागणार आहे, पोळपाट लाटलं लागणार आहे. आता चूल आपली मस्तपैकी अशी पेटलेली आहे. पहा त्यावरती मी अशी कढई ठेवून घेतलेली आहे. आता तेल तापेपर्यंत आपल्याला ह्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. हे पहा मी एक उंडा घेतलेला आहे त्या पिठाचा आणि अशी छोटीशी पोळी लाटून घेतलेली आहे. आता उलटपालट करून आपल्याला ना याची अशी मोठी पोळी लाटून घ्यायची. पहा एकसारखी सगळीकडनं आणि लय जाड पण नाही आणि लय पातळ पण नाही, अशा पद्धतीने आपण ही पोळी लाटून घेणार आहोत.
आता आपली पोळी ना पहा अशा मी पद्धतीने लाटून घेतलेली आहे. लय जड पण जाड पण नाही आणि लय पातळ पण नाही. आता आपल्याला काय करायचं, घरातली एक कुठलीही वाटी असते ना ती वाटी घ्यायची किंवा डब्याचं झाकण घ्यायचं. म्हणजे एका वेळेला ना एक कमीत कमी चार तरी पुऱ्या आपल्या बनवून तयार होतात. अशा जर बनवल्या ना तुम्ही तर एकदम पटापट आणि एकसारखा आकार आपल्या पुऱ्यांना मिळतो. दुसरं म्हणजे आता हे साईडचं जे आहे ना आपण असं काढून घेणार आहोत आणि दुसऱ्या उंड्यामध्ये ॲड करून आपण लाटून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही एकसारख्या आकाराच्या आपल्या ह्या सर्व पुऱ्या तयार झा तयार झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला तळून दाखवते. पाहू शकता आपली पुरी ना एकदम मस्त अशी टम्म फुगलेली आहे पहा. आणि मी दुसऱ्या साईडने अशी पलटी करून घेतलेली आहे. एकदम सुंदर देखणी सुबक अशी आपली पुरी झालेली आहे पहा. आणि अशा जर एकसारख्या आकाराच्या पुऱ्या बनवल्या ना तर मुलं एकदम अशा पटापट उचलून खातात. आणि माझ्या मुलांना आहे ना असं वेगळं खायला काहीतरी खूप आवडतं आणि मी अशा नेहमी अशा पद्धतीने ह्या पुऱ्या बनवत असते. तुम्हाला ह्याच्या आधीसुद्धा मी तुम्हाला यूट्यूबवरती आपल्या प्रियंका's किचन चॅनलवरती तिखट पुऱ्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पण हा दिवाळी स्पेशलसाठी मी बनवलेला आहे. आता आपल्या पुऱ्या पाहू शकता पूर्ण तळलेल्या आहेत. अशा अशाच पद्धतीने मी सर्व पुऱ्या काढून घेणार आहे. दुसरी बॅचसुद्धा मी अशा पद्धतीने व्यवस्थित मीडियम जाळावरती तळून घेणार आहे. पहा तुम्ही पण या दिवाळीला अशा तिखट पुऱ्या नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा आणि तुमच्या मुलांना सुद्धा खूप आवडतील. हे पहा मी इथं सर्व पुऱ्या अशा पद्धतीने करून घेतलेल्या आहेत. आपल्या पुऱ्या आहेत ना एकदम मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत पहा आणि तितक्या सुबक देखण्या दिसत आहेत. आता ह्या पुऱ्या तुम्ही अशा सुद्धा खाल्ल्या ना तरी सुद्धा खूप खमंग अशा लागतात, पण मुलांना सॉससोबत किंवा दह्यासोबत जर दिल्या ना तर मुलांना अजूनच जास्त आवडतात. तर मी सगळ्या पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही पण नक्की अशा माझ्या पद्धतीने जर पुऱ्या बनवल्या ना तर एकदम माझ्यासारख्या अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या तुमच्या होणार आहेत. अशाच एका नवीन रेसिपीसोबत तुम्हाला मी भेटणार आहे. तोपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.